नमस्कार प्रेक्षकांनो, लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेच्या आजच्या भागात आपण इथे पाहणार आहोत की जीवा आज खूप खुश असतो. त्यांनी नंदिनीला सॉरी म्हटलेलं असतं. ते सॉरी त्यांनी विशेष लिहिलेलं असतं, कारण की त्यांनी स्वतःच्या कपड्यापासून ते सॉरी बनवलेलं असतं, त्यामुळे खरंच खास असतं. आता नंदिनीने त्याला फॉलो देखील केलेलं असतं. ही नोटिफिकेशन खरं तर जीवाला आलेली असती. ती आल्याबरोबर खरं तर इथे जीवा फारच खुश असतो, कारण की ज्या नंदिनीने त्याला अनफॉलो केलं होतं त्याच नंदिनीने आज त्याला फॉलो केलं आहे. आणि हे सर्व काही वर्ण नंदिनी पाहत होती. नंदिनीला वाटत होतं की जीवा असं का करतात, किती वेडेपणा आहेत आणि किती काय काय करतात असं तिला तिच्या मनात येत होतं. आता जीवा मात्र इकडे फारच खुश होता. तिची बाल्कनीत असणारी ओढणी देखील खाली हवेनी आल्यामुळे तो तिच्या गळ्यात अडकून तिच्यासोबत खरं ओढणीसोबत डान्स करत होता. त्याला असा भास होत होता की माझी नंदिनीच माझ्यासोबत डान्स करत आहे. ह्या सर्व काही गोष्टी नंदिनी खरं वर्ण पाहत होती आणि तिला देखील इथे आनंद होत होता की जीवा माझ्यासाठी एवढं सर्व काही करत आहे आणि जीवा देखील इकडं फारच खुश होता. आता दुसऱ्या बाजूला इथे पाहणार आहोत की इकडे काव्याला समजलेलं असतं की तिच्या बोक्यासोबत काहीतरी झालं आहे. हे सगळं प्रकार हॉलमध्ये झालेला असता. वर्ण कापस आल्यामुळे त्यांना वर्ण वसू आणि रम्याने हे सर्व काही केलं आहे असं तिला वाटत असतं.
ती आता वरती
त्यामुळे धावतच जाते आणि तिच्या मागे खरं तर पार्थ आणि माननी देखील जात असतात. आता इथे वर्ण जाऊन काव्या तिला म्हणत असते की तुझी हिंमत कशी झाली माझ्या बोक्याला हात लावण्याची, त्याला त्रास देण्याची, त्याला कापण्याची तुझी हिंमत कशी झाली, काय केलंस माझ्या बोक्यासोबत, अशी अक्षरशः त्यांना ती धमकी देत होती. आता वसूच्या हातातली ती कात्री घेऊन म्हणत असते, ह्याच कात्रीने तुम्ही माझ्या बोक्याला मारलं ना, ह्याच कात्रीने ना. त्या दोघी नाही नाही आम्ही काही केलं नाही असं म्हणत होत्या. आता काव्या म्हणत होती की माझ्या बोक्याला जर तुम्ही काही केलं असलं ना, मी तुम्हाला सोडणार नाही, तुम्हाला तुमच्यासोबत असं काहीतरी करीन ना, असं म्हटल्याबरोबर ह्या दोघी फार घाबरलेल्या असतात. तसं म्हणूनच ते आता खालनं पायऱ्यावरनं धावतच खाली येतात. पुढे वसू असते, खाली मागे तिच्या रम्या असते. आता रम्या येतात, पाय घसरतो आणि जोरात धाड दिशीन खरं तर इथं ती आपडती आणि वरनं काव्या, पार्थ आणि माननी देखील त्यांच्या मागं आलेले असतात.
तेव्हा तिचा
तेव्हा काव्या इथं म्हणत असते की का केलं माझ्या बोक्यासोबत असं, का केलं तुम्ही दोघींनी असं माझ्या बोक्यासोबत असं, त्यांना ओरडू ओरडू इथे विचारत होती.
तेव्हा पार्थ
तिला म्हणतो काव्या तुम्ही शांत व्हा, जरा शांत व्हा असं म्हटल्याबरोबर काव्या म्हणते शांत कसं हो, बघा ना माझ्या बोक्यासोबत यांनी काय केलं, तुम्ही माझ्याशी बोलत नव्हतात म्हणून मी त्याच्याशी बोलायचे, तुम्ही माझ्याशी बोलणार नाही म्हणून मी त्याला ह्या घरात घेऊन आले. दिवसभर माझं मन कशात रमत नव्हतं, मी त्याच्याशी बोलत राहायचे, त्याच्यासोबत सगळ्या गोष्टी शेअर करायचे आणि पार्थ बघा ना ह्यांनी माझ्या बोक्यासोबत काय केलं, कापला तो ह्या दोघींनी माझा बोक्या कापला असं म्हणून अक्षरशः ती खूप इथे रडत होती. तेव्हा मात्र पार्थने तिला पायऱ्यावर बसवलं आणि खरं अक्षरशः आता काव्या पार्थच्या मिठीत जाऊन हे सगळं रडत होती आणि तिला खरं खूप इथे वाईट वाटत होतं. मी खरा तुमचा ओजी बोका आहे, तो तर खोटा होता ना, मी तुम्हाला कुठेही सोडून जाणार नाही असं खरं तर अक्षरशः तिच्या डोक्यावर थापटत वगैरे हे सर्व काही बोलत होता. हे सर्व बघून खरं वसू आणि रम्याला इकडे खूप रागत होता. रम्या देखील त्याच्याकडे रागाने तिथे पाहत होती. दुसऱ्या बाजूला मात्र जीवा फार खुश असतो आज, कारण की त्याच्या नंदिनीने, त्याच्या चक्काचक बाईने त्याला माफ केलेलं असतं, त्याच्याकडे बघून स्माईल केलेली असते, त्याला अनफॉलो केलेलं फॉलो केलं असतं. ह्या सर्व गोष्टी केल्यामुळे खरं इथं फारच तो आनंदात असतो आणि आनंदाच्या भरातच तो आता त्याच्या डार्लिंग रिक्षाला चकाचक करत असतो, साफ करत असतो म्हणजे, आणि ते गाणं देखील म्हणत असतो. खरं तर तो आज फारच खुश असतो. तितक्यातच आता गुड्डू येतो. गुड्डू त्याला असा आनंदात पाहून म्हणतो असतो, जीवा भैया आप बहुत ही खुश है. तेव्हा जीवा लगेच म्हणतो, हो हो मी खूप खुश आहे आज, माझ्यासाठी हा खास दिवस आहे असं म्हणतो. आता त्याच्या हातात दोन बुके असतात. तो म्हणतो की हे बुके धरा जीवा भैया, तुमच्यासाठी, तुमच्या फॅननी पाठवले आहेत. तेव्हा लगेच जीवा म्हणतो का अरे हो, पण ते नंदिनीसाठी असतील, नंदिनीला नेऊन दे. आता इथे तो नेऊन देणारच असतो. तितक्यातच आता त्या बुकेमध्ये खरं तर एक नोट असते. ती नोट मात्र इकडे गुड्डूनी त्या पाण्यात टाकलेली असते. आता गुड्डू एक ना एक काहीतरी चूक करतच असतो. आता जीवा मात्र ही नोट पाण्यात पडल्यामुळे खरं तर गुड्डूवर ओरडत असतो, काय गुड्डू तू काय करतोस, तुझ्यामुळे खूप गोंधळ होतो हा, मी दोनदा तुझ्यामुळे हे झालो आहे, गेल्या वेळेस पण तुझ्यामुळे खूप अडकलो होतो आम्ही असं म्हणतो. आता त्या चिठ्ठीला उचलत असतो. आता इकडे गुड्डू म्हणत असतो की सॉरी सॉरी जीवा भैया, सॉरी जीवा भैया. म्हणजे काय करू तुझ्या सॉरीचं, आता बघ ही नोट सगळी भिजली, आता काय करणार. आता लगेच गुड्डू म्हणत असतो की तुम्हाला माहिती आहे नोट भिजली आहे, मला माहिती आहे नोट भिजली, पण नंदिनी भाभीला माहिती आहे का, तुम्ही शाळेत कापी नाही का हो केली. जीवा म्हणतो काय बोलतोस तू. तेव्हा लगेच गुड्डू म्हणतो अहो आपण तसंच लिहू दुसऱ्या चिठ्ठीवर, आणि नंदिनी भाभीला काय कळणार मग. आता दुसऱ्या बाजूला मात्र काव्या इकडे रडतच असते. ती पारच्या मिठीत खरं अक्षरशः खूप रडत असते. आता समोरून आशा आलेली असते तिचा बोक्या घेऊन, तिच्या समोर धरते आणि म्हणते की काव्या दिदी तुमचा बोक्या धरा असं म्हटल्याबरोबर खरं काव्या इथे फारच खुश असते, इमोशनल झालेली असते, कारण की तिचा बोक्या तिला परत मिळालेला असतो. आता त्याला बघून खरं खूप इमोशनल झाली, त्याला जवळ घेत असते, मिठी मारत असते, या सर्व गोष्टी करत असते. आता ती या आनंदाच्या भरात खरं इथे पार्थला देखील मिठी मारते. आता ती एकदम त्याच्याजवळ गेलेली असते. आता ती एकदम अचानक भानावर येते आणि जेव्हा ती बाजूला होते तेव्हा पार्थच्या कोटच्या बटनाला खरं तिचं मंगळसूत्र इथे अडकलेलं असतं. मंगळसूत्र अडकल्यामुळे ती काढण्याचा प्रयत्न करत असते, पण ते काय निघत नसतं. इकडे मात्र रम्या जळून खाक झालेली असते, कारण की हे तिला पाहावंसं नाही वाटत. आता ती रागातच येते आणि ते मंगळसूत्र त्या बटनापासून वेगळं करण्याचा प्रयत्न करते. काव्या इकडे म्हणत असते की तुटेल ते रम्या तुटेल, पण अजिबात ती ऐकत नाही. त्याला जबरदस्तीने ओढून काढण्याचा प्रयत्न करते आणि काढतीन त्या मंगळसूत्राला जोरात खरं घट्ट पकडती. तेव्हा मात्र ते ओढणारच असते, तेव्हा लगेच काव्या तिला तिचा हात धरते आणि म्हणती आता तू माझ्या मंगळसूत्राला हात लावलास, पण इथून पुढं जर त्याला हात लावण्याचा प्रयत्न जरी केलास ना तर तू तुझी गाठ माझ्याशी आहे बघ रम्या, माझ्यापासनं लांब राहायचं. इथे रम्या लगेच म्हणत असते की तू का जाते पार्थजवळ, का असं करते सर्व? तेव्हा लगेच इथे काव्या म्हणत असते की जे तुझं नाही ते मिळवण्याचा तू अजिबात प्रयत्न करू नकोस. आणि ती परत रम्या आता इथे तिच्यावर ओरडायला लागली असते. तितक्यातच आता पार्थ म्हणतो की काय करताय रम्या तुम्ही, आणि तुला काही गरज नाही हे सर्व काही बोलण्याची आणि ह्या सर्व काही वागण्याची, तुला कळतं का तू काय करतेस, काय बोलतेस, काय वागतेस? तर तेव्हा लगेच रम्या म्हणते की मग पार्थ मलाच तू बोलतो का, काव्याला काहीच बोलणार नाही का, ती बघ कशी वागते, ती तुझ्या जवळ येण्याचा प्रयत्न करते. तेव्हा लगेच पार्थ म्हणत असतो की ते आमचं आम्ही बघून घेऊत, त्या काय करतात हे चांगलंच मला माहिती आहे. आता इथे पार्थनी काव्याची बाजू घेतलेली असते, अश्रू देखील आज पुसलेले असतात. आता इकडे लगेच काव्या आशाताईकडे जाते आणि म्हणते की खरंच thank you so much आशाताई, तुमच्यामुळे आज माझा बोक्या मिळाला, पण मात्र तुम्हाला हा बोक्या मिळाला तरी कुठं? तेव्हा लगेच आशा सांगायला सुरुवात करते, अहो काय झालं ते, मी आज सगळे कपडे धुवायला टाकणार होते, त्यामुळे तुमच्या रूममध्ये गेले, म्हणलं कपडे घ्यावा तुमच्या रूममधले, आणि तिथे मला सगळे कपडे दिसले. आता मी म्हणलं हे सर्वच धुवायचे असतील, आणि त्यात बोक्या हा लपून बसला होता बघा किती लबाड आहे, आणि मी तसंच घेऊन गेले मशीनमध्ये टाकायला, आणि मग मिळाला मला हा तुमचा बोक्या, असं म्हणून आता इथे सर्वच इथे खुश असतात.
असं झालं बघा सर्व.
आता लगेच काव्या देखील त्या बोक्याला परत जवळ घेत असते. तितक्यातच माननी म्हणत असते की बरं झालं बाई तुला मशीनमध्ये टाकायच्या आधी तो बोका मिळाला, पण हे जाऊ दे, वरनं कापूस कुठून येत होता मग? तेव्हा आशा इथे सांगत असते की अहो मी सर्वच उशा घेऊन आज उन्हात टाकल्या होत्या आणि त्याला झटकता झटकता खरं तर माझ्या हातातून या उशीचा कापूसच निघून गेला बघा. हे सर्व गोष्ट अशी झाली बघा इथे. आता इथे आशा आता हे सर्व सांगत होती. प्रत्येक सुकलेली वस्तू फेकूनच द्यावा असं नसतं ना गाई, ती पुस्तकात पण ठेवली जाऊ शकते ना. इथे शारदा म्हणत असते की खरंच मला ही गोष्ट ऐकून फार बरं वाटलं, तुझा देखील प्रेमावर विश्वास आहे आणि ह्या सुकलेल्या गुलाब पुस्तकात ठेवणं ह्या सर्व गोष्टीवर तुझा विश्वास आहे. खरंच आजकालच्या पिढीतल्या मुलांना ह्या गोष्टीवर खरंच विश्वास नाही. आमच्या पिढीत सर्व काही होतं गं, ग्रीटिंग कार्ड असू दे, सुकलेलं फूल असू दे गुलाबाचं, ते पुस्तकात ठेवणं हे आम्हाला फार त्याच्यातच आम्हाला आनंद वाटायचा. पण आजकालच्या पिढीला मात्र या गोष्टीचं काही महत्त्व नाही. पण तू ह्या सर्व गोष्टी करतीस, मला खरंच बरं वाटलं.
आता
शारदा म्हणते की मला खात्री आहे तू जर सुकलेलं गुलाब जपून ठेवतेस तू तुझ्या नात्याला एक चान्स नक्कीच देशील, असं म्हणून तिच्या हातात ते गुलाबाचा गुच्छ देते आणि शारदा तिथून निघून गेलेली असते. नंदिनी मात्र त्या गुलाबाच्या गुच्छाकडे इथे आनंदानेच पाहत असते, तिला खरंच इथं छान वाटत असतं. आता दुसऱ्या बाजूला इकडे आशा सॉरी म्हणत असते, तर आता काव्या म्हणते की काय सॉरी म्हणताय हो, खरं तर मी तुम्हाला thank you म्हणते, खरंच तुमच्यामुळे माझा बुक्या मला परत मिळाला, त्यामुळे खरंच तुम्हाला परत परत मी thank you म्हणते बघा. तेव्हा मात्र वसूला इकडे राग आलेला असतो, ती म्हणते हे काय thank you म्हणते तिला, बाळवट कुठली. हे जर पहिलंच हिला कळलं असतं तर हा तमाशा झालाच नसता ना इथे, मूर्ख. एक काम हिला धडाचं येत नाही असं म्हटल्याबरोबर आता तिच्या हातातली उशी, ती म्हणते एक एक मिनिट, ही तर उशी माझी आहे, तुला सांगितलं होतं ना माझ्या वस्तूंना, माझ्या कोणत्याही गोष्टींना तू हात नाही लावायचा म्हणून, तुला असं नाही समज, थांब तुला चांगल्या भाषेतच सांगते असं म्हणून खरं तर तिच्या अंगावर आता हात उचलायलाच गेलेला असतात, हा मारणारच असतात. तितक्यात आता काव्याने त्यांचा हात पकडलेला असतो. वसू आत्या तुम्हाला सांगते, जे रम्याला सांगितलं ना आता ते तुम्हाला देखील सांगते, परत जर असं वागलात ना तर तुमची गाठ माझ्याशी आहे, परत जर तुम्ही आशाताईवर हात उचलला ना तर तुमची गाठ या काव्या देशमुखशी आहे बघा, परत असं वागण्याची हिंमत देखील करायची नाही असं अक्षरशः तिला धमकीच देत असते. खरं तर इथे वसू खूप घाबरलेली असते. इथे रम्या म्हणायचा प्रयत्न करत असते की पार्थ, आणि पार्थ अजिबात इथे काहीही बोलत नसतो खरं तर. आता काव्या म्हणते की जाऊ द्या आशाताई, तुम्ही सांगा तुम्हाला काय हवं आहे, तुम्हाला आज जे हवं आहे ते मी तुम्हाला देणार आहे. खरंच मी आज खूप खुश आहे कारण की माझा बोक्या मला परत मिळालेला. इथे आशा म्हणत असते की मला खरंच काहीही नको, मला फक्त एवढंच वाटतं की तुम्ही आणि पार्थदादाने सुखाने नांदावं, यातच माझा आनंद आहे, मला एवढंच खरं तर इथे वाटतं. असं आशा म्हटल्याबरोबर खरं काव्या इथे खुश होती आणि पार्थकडे बघून म्हणत असते की ऐकलं ना पार्थ तुम्ही, असं म्हणताच आता रम्याला इकडे राग आलेला असतो. रम्या लगे धावतच येते आणि काव्याचा हात पकडून तिला हिसका देत असते, म्हणत असते की आता जे वागलीस ना तू की आमची काही चूक नसताना आमच्यावर ओरडलीस, हे सर्व प्रकार परत जर आमच्यासोबत केलास तर माझ्याशी गाठ आहे असं रागवल्याबरोबर आता इथे पार्थ आलेला असतो. पार्थ म्हणतो रम्या त्यांचा हात सोडा. लगेच रम्या म्हणते की काय पार्थ माझ्यावरच ओरडतोस, ती बघ ना कशी वागते. तेव्हा लगेच पार्थ म्हणत असतो की रम्या तुम्ही अजिबात बोलायचं नाही, शांत. लगेच वसू इथे म्हणत असते पार्थ खूप चांगला असंच वाग, ही आमच्या अंगावर धावून आली आम्ही काहीही न करता.
बस तू.
तेव्हा लगेच पार्थ म्हणतो की तुम्ही काहीही नाही केलं, खरंच मला माहीत नाही तुम्ही काय केलं म्हणून आणि काय करणार होतात म्हणून. आज मी तिथे नसतो आलो तर तुम्ही काय केलं असतं हे तुम्हालाही माहिती आहे आणि मला देखील माहिती आहे, त्यामुळे शांत बसायचं, अजिबात काही बोलायचं नाही. त्यामुळे इथून पुढे काव्याबद्दल काही बोलायचं नाही आणि तिला धमकी द्यायची नाही असं म्हणून आता वसू रम्याला घेऊन तिथून निघून गेलेली असते. त्यांना खरंच इथं खूप राग आलेला असतो. आता तिथे लगेच आशा देखील तिथनं निघून गेलेली असते. लगेच माननी आता काव्याकडे येते आणि म्हणत असते की या बोक्या प्रकरणात खरं याचा शेवट मात्र खूप आनंदात झाला, पण मात्र एक गोष्ट इथे खूप खास झाली. या मोठ्या बोक्यानी आज या फिसकरलेल्या मांजरीला जवळ घेतलं, खुशीत घेतलं, तिचे अश्रू देखील पुसली आणि तिची बाजू देखील घेतली. आता त्या काव्यातल्या खुशीतल्या बोक्याला माननी म्हणत असते की अरे बोक्या, तू जर खरा बोक्या असतास ना तर तुला मी खायला आज फिश केलं असतं, एवढं मोठं काम केलंस बघ तू आज. आता इथे पार्थ म्हणतो की आई, अरे तू आई आहेस, इतरांसारखा बालिशपणा करू नकोस. लगेच इथे माननी म्हणतो की अरे गपरे, जा तू, तुला उशीर होत असेल. आता इथे काव्या त्याच्या बोक्याला मुद्दामच म्हणत असते की ऑल the best बोक्या आणि अवॉर्ड घेऊनच ये बघ असं म्हटल्याबरोबर आता पार्थ तिच्याकडे पाहतच राहत असतो आणि तिथून निघून गेलेला असतो, कारण की त्याला माहीत असतं हे सर्व काही मलाच बोलत आहेत. आता काव्या आणि माननी इथे फार खुश असतात. आता दुसऱ्या बाजूला जीवा इकडे ती चिठ्ठी लिहित असतो. आता इकडे तो म्हणत असतो की खरंच मला हे लिहिताना खरंच वाईट वाटतंय, मी असं करणार नव्हतो, पण आता तुझं हे ऐकतोय बघ. आता लगेच गुड्डू म्हणत असतो की तुम्हीच तर कुणाचं घर बसत असेल तर ते झूट नसतं असं तो आता हिंदी तिथे म्हणत असतो.
तुझी झूटचे
आता लगेच तुम्ही असं लिहा ना की तुमच्या फॅननीच तुम्हाला पाठवलं आहे. तेव्हा ते म्हणतो हा हा तसंच लिहिले. आता तो इथे वाचून दाखवत असतो. नंदिनी, मी तुझ्या नवऱ्याचे ब्लॉग रोज बघतो, दररोज बघतो आणि मला ते खूप आवडतात, त्यांना तू माफ कर बघ नंदिनी असं लिहिले. तेव्हा लगेच गुड्डू म्हणतो की हा एकदम सच्च वाटतंय बघ, हे तुमच्या फॅननी लिहिले असंच वाटतं. आता तितक्यातच त्याला मागणं नंदिनी आलेले दिसते. तेव्हा लोगो तो घाबरून आता तिथून निसटलेला असतो. मात्र हे जीवाला अजिबात माहीत नसतं. त्याची ही बडबडी इथे सुरूच असते की हा नंदिनीला खरंच वाटलं पाहिजे की हे त्यांच्या फॅननीच लिहिलं आहे आणि त्यांना मात्र हे काही कळता कामा नाही बघा.
तिला जर हे कळले ना
तुझी काय नाही नाही माझी माझी पण असं म्हणता म्हणता तो साईडला बघतो, तो गुड्डू तिथं नसतो, त्यामुळे त्याची मागे नजर जाते. तो बघतो तर काय मागे नंदिनी आलेली असते. तो म्हणतो नंदिनी तू? ते म्हणते, हो हो मीच आले आहे. म्हणजे सगळे हे तुमचे बहाणे आहेत, तर हे सगळं फॅननी पाठवलं म्हणता आणि हे तुम्ही सर्व तुम्हीच पाठवत आहात, ते बुके सगळ्या चिठ्ठ्या हे सर्व काही तुम्ही लिहून पाठवत आहात. जीवा मात्र आता मी तुम्हाला सोडणार नाही. आता लगेच जीवा इथे सांगण्याचा प्रयत्न करत असतो की मी नाही, खरंच नाही, ते बुके सगळं फॅन्स पाठवतात, फक्त आता ही चिठ्ठी पाण्यात असं म्हणते बरोबर ती तिचं त्याचं खरं तरी ते काही ऐकून घेत नाही. ती म्हणजे जीवा अजिबात माझ्याशी बोलू नका, तुम्ही एकदम शांत बसा, आता मी तुमचं काही ऐकणार नाही. प्रत्येक वेळेस मी तुमच्या प्रत्येक झूटला खरं तर इथे पकडत आहे, तरी देखील तुम्हाला काहीच कसं वाटत नाही. मी तुमच्यावर थोडा विश्वास ठेवायला लागले की तुम्ही असे काहीतरी प्रकार इथे करता. प्रेम म्हणजे फक्त जगाला दाखवणं नसतं किंवा घर सोडून येणं नसतं. आपल्या पार्टनरला जी गोष्ट आवडत नाही, तुम्हाला माहिती आहे ना मला खोटं बोलणं अजिबात आवडत नाही, तरी देखील तुम्ही तेच करता. ह्याला प्रेम म्हणतात का? पण आता नाही, आता मी अजिबात तुमच्या जाळ्यात अडकणार नाही. आता मी तुमच्या गोष्टीवर खरं तर आता मी अजिबातच विश्वास ठेवणार नाही असं म्हणून खरं तर नंदिनी आता इथून निघून गेलेली असते. जीवा मात्र खरंच इथं खूप टेन्शनमध्ये असतो. तो विचार करतो की नंदिनी तुला असं का वाटत आहे, नेमकं मी करू तरी काय, करायला जातो एक आणि होतं खरं तर भलतंच इथे. मी जगाला ओरडून सांगतो म्हणजे हे माझं खरं प्रेम नाही का? मी वेसीची रूम सोडून इथं रिक्षात झोपतो हे खरं प्रेम नाही का? माझी मखमलसारखी गादी सोडून मी कधीही झोपलो नाही, पण तुझ्यासाठी मी या रिक्षात आडवा होऊन ताटून झोपतो हे खरं प्रेम नाही का दिसत तुला? एका आशेवर मी तुझ्याकडे आलोय की तुला कधीतरी पाजर फुटेल आणि तू कधीतरी माझ्यासोबत घरी येशील, पण हे देखील तुला प्रेम वाटत नाही का? आता नेमकं तुझ्यासाठी मी काहीतरी करू म्हणजे तुला हे माझं वेडं प्रेम दिसेल.
आणि खरं देखील वाटेल असा विचार आता जीवा इथे करत असतो. आजच्या भागात एवढंच. पुढील भाग पाहायला विसरू नका. आता पुढील भागात आपण आम्ही जीवा भैयाचे ब्लॉग रोज पाहतो, किती मस्त असतात ना, त्याला कमेंट देखील भारी असतात आणि तो रोमॅन्टिक तुम्ही अंघोळ घातलेला व्हिडिओ देखील खूप व्हायरल झाला आहे. ह्या सर्व ह्या गोष्टी बोलत असतात तेव्हा मात्र नंदिनीला इकडे राग आलेला असतो. ती मनातच विचार करत असते की ह्या सर्व काही मला का सांगत आहात. इथं रेखा खरं तर नंदिनीची चांगलीच खेचत असते. आता दुसऱ्या बाजूला मात्र दिवसभर जीवा जेवलेला नसतो आणि इथं गुड्डूने त्याला फ्रॉनची भाजी आणि भात बनवलेला असतो. तो म्हणतो जीवा भैया खा, खूप भारी झाली आहे. आता इथे खरं तर जीवाला फ्रॉनची ॲलर्जी असते, पण तो आता सर्व
त्याच्या मनाविरुद्ध होत असतात, त्यामुळे ते फ्रॉन्स देखील तो खात असतो. आता फ्रॉन्समुळे त्याला काय त्रास होईल आणि नंदिनीला मात्र त्याची काळजी वाटेल का हे देखील आपण पाहणार आहोत. आता दुसरीकडे मात्र पार्थला अवॉर्ड भेटलेला असावा, त्यामुळेच आता रम्या त्याला खुश करण्यासाठी त्याला डिनरला घेऊन जाणार असते. ती म्हणता आता ह्यांना दोघींना सांगत असते, तेव्हा लगेच काव्या म्हणते की तू वेडी झाली का खुळी गं, त्यांना जर जायचंच असेल तर त्यांच्या आईसोबत जातील, जरी मला ते घेऊन जाऊ शकले नाही
तरी तुला कसे घेऊन जातील ग. आता इथे पुढे पाहायलाच मिळेल की नेमकं पार्थ रम्यासोबत जातो डिनरला का नाही, का इकडे माननी काहीतरी अशी युक्ती करते आणि पार्थला आणि काव्याला डिनरला पाठवते, हे देखील आपल्याला पाहायला मिळणारच आहे.
अशा डेली मालिकेचे अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. धन्यवाद.